व्यक्ती आणि त्यांची टोपण नावानुसार जे आहे तर आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत. येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा असो, पोलीस भरती असो किंवा T C S I B P S पॅटर्ननुसार ज्या विविध परीक्षा असो, त्या सर्व परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरणारा हा विषय मराठी व्याकरण हा विषयामधला यावर तुम्हाला एक प्रश्न आला तर तुम्हाला पास होण्यासाठी तो एक प्रश्नही महत्त्वाचा ठरू शकतो. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शालेय अभ्यासक्रमापासनं ते U P S C M P S सीच्या भाषा ज्ञानविषयी U G C SET NET परीक्षेसाठी पण महत्त्वाचा असणारा टॉपिकवर मी आज व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि यामधनं तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर आपण सर्वात पहिले पाहणार आहोत व्यक्ती आणि त्यांची टोपण नावे. तर सगळ्यात पहिले व्यक्ती जे आहेत एक नंबरला गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांचं टोपण नाव जे आहे ते लोकहितवादी आहे. दुसरे आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे, त्यांना बालकवी म्हणून ओळखले जाते, बघू शकता. त्यानंतर पुढचे आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर, यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून टोपण नाव देण्यात आलेलं आहे. विवा शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज असं म्हटलं जातं. तर पुढचे व्यक्ती आहेत राम गणेश गडकरी. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज असे म्हटले जाते. पुढचे व्यक्ती आहेत प्रल्हाद केशव अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार असे म्हटले जाते. तर पुढचे व्यक्ती आहेत दासोपंत दिगंबर देशपांडे, तर यांना टोपण नाव जे आहे ते दासोपंत आहे. पुढचं महत्त्वाचं नाव आहे माणिक शंकर गोडघाटे, यांना ग्रेस असं टोपण नाव देण्यात आलेलं आहे. आतापर्यंत आपल्याला T C S I B P S नुसार जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्यामध्ये यावर प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर पुढचं व्यक्तीचं नाव आहे हरिहरी हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, यांचं टोपण नाव आहे कुंजविहार. पुढचे व्यक्ती आहेत माधव त्र्यंबक पटवर्धन, यांना माधव जुलियन या नावाने ओळखलं जातं. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत असं नाव देण्यात आलेलं आहे. पुढचे व्यक्ती आहेत नारायण मुरलीधर गुप्ते, बी या टोपण नावाने त्यांना ओळखले जाते. पुढचे व्यक्ती आहेत सेतू माधवराव पगडी, कृष्णकुमार असं त्यांचं टोपण नाव आहे. पुढचे व्यक्ती आहेत सौदागर नागनाथ गोरे, यांना छोटा गंधर्व असं टोपण नाव देण्यात आलेलं आहे. T C S I B P S नुसार ज्या विविध परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत त्या परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर पुढचं नाव आहे नारायण सूर्यजीपंत ठोसर, त्यांचं टोपण नाव आहे रामदास. पुढचे व्यक्ती आहेत नावा केळकर. नावा केळकर यांना मुला फुलांचे कवी असं टोपण नाव देण्यात आलेलं आहे. पुढचे व्यक्ती आहेत नाधो महानर. नाधो महानर यांना रानकवी असं म्हटलं जातं.
पुढचे व्यक्ती आहेत यशवंत दिनकर पेंढारकर. पेंढारकर यांना मरा महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. पुढचे व्यक्ती आहेत शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर असं टोपण नाव देण्यात आलेलं आहे. पुढचे व्यक्ती आहेत ग त्र माडखोलकर, त्यांचं टोपण नाव आहे राजकीय कादंबरीकार. पुढचे व्यक्ती आहेत आत्माराम रावजी देशपांडे यांना टोपण नाव आहे अनिल. पुढचे व्यक्ती आहेत रघुनाथ चंदावरकर, द त्यांना टोपण नाव जे आहे ते रघुनाथ पंडित असं दिलं जातं. हे जे प्रश्न असतात ते तुम्हाला T C S I B P S असो, पोलीस भरती असो किंवा येणारी टेट परीक्षा असो, या सर्व परीक्षेमध्ये तुम्हाला यावर प्रश्न विचारले जातात. पुढचं नाव आहे काशीनाथ हरी मोडक यांना टोपण नाव देण्यात आलेले माधव माधवानुज. पुढचे व्यक्ती आहेत कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना टोपण नाव जे आहे तर ते आहे मराठी भाषेचे शिवाजी. पुढचे व्यक्ती आहेत मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव आहे मोरोपंत. पुढचे व्यक्ती आहेत चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव आहे आरती प्रभू. दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. तर कृष्णशास्त्री चिपळूणकर यांचं टोपण नाव आहे मराठीचे जॉन्सन. केशवसुत यांचं आधुनिक मराठी काव्य किंवा कवितेचे जनक म्हणून ओळखलं जातं. तर संत सोयराबाई यांना पहिली दलित संत कवयित्री म्हणून ओळखले जातं. तर हे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला कुठेही एका पुस्तकामध्ये मिळणार नाही आहेत. मी हे सगळे प्रश्न तुम्हाला सर्च करून आणि नोट्स बनवून तुमच्यापर्यंत आजचा व्हिडिओ घेऊन आले होते. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता T C S I B P एसनुसार येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला याच्यावर शंभर टक्के प्रश्न आला तर तुम्हाला हे लक्षात राहील याची मी आशा करते. आणि मरा महत्त्वाचे व्यक्ती आणि त्यांच्या टोपण नावानुसार ही संपूर्ण माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच नवनवीन मराठी भाषेविषयीचे, व्याकरणाविषयीचे व्हिडिओ जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये मी घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि तुम्ही कसल्या परीक्षेची तयारी करत आहात, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही कोणत्या परीक्षेची तयारी करत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे काही डाऊट असतील किंवा काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.